नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज चौदा फेब्रुवारी म्हणजे व्हॅलेंटाईन डे. संपूर्ण जगभरात हा व्हॅलेंटाईन डे साजरा केला जातो, परंतु व्हॅलेंटाईन डे म्हणजे दोन भावना असतात. एक म्हणजे प्रेमाची भावना आणि दुसरं म्हणजे देशप्रेमाची भावना. संपूर्ण जगभरात प्रेमाची भावना असली तरी भारतात मात्र देश प्रेमाची भावना होती. कारण आज म्हणजे चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी पुलवामा येथे आपल्या सी आर पी एफ जवानावर हल्ला झाला होता आणि या हल्ल्यात आपले सी आर पी एफ चे चाळीस जवान ठार झाले होते. म्हणून आपण भारतीय हा दिवस काळा दिवस म्हणून साजरा करतो. जगभरात व्हॅलेंटाईन डे साजरा करत असले तरी भारतात मात्र हा ब्लॅक डेच. आपण एक विसरतोय, आपली संस्कृती, शहीद जवानांना अभिवादन करण्याचा दिवस आणि त्या दिवशी आपण व्हॅलेंटाईन डे साजरा करतो, ही खरंच दुःखदायक गोष्ट आहे. आणि याच दिवसाच्या निमित्तानं आज आम्ही शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी भेटी घेतल्या आणि लक्षात आलं, आजचा दिवस म्हणजे पुलवामा अटॅक हा दिवस संपूर्ण अमरावतीमध्ये कुठेही फलक दिसले नाही, कुठेही बॅनर दिसले नाही आणि कुठेही पुलवामाची आठवण होताना आम्हाला दिसली नाही. ही शोकांतिका आहे. आपण आपण भारतीय आहोत आणि भारतीय असताना मात्र आपण पाश्चात्य देशाची संस्कृती अवलंबली आहे आणि आपली भारतीय संस्कृती आपण विसरत चाललो आहे. हीच गोष्ट आजच्या व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आम्हाला जाणवली.
फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस हा दिवस आज जो पाळला जात आहे, हा आज व्हॅलेंटाईन डे म्हणून पाळला जात आहे. पण हा व्हॅलेंटाईन डे दिवस म्हणून पाळला तर जात आहे, पण ह्याचा कोणी दुसऱ्या गोष्टींनी कधीच विचार केलेला नाही आहे की हा आजचा दिवस ब्लॅक डे म्हणून सुद्धा पाळला जात आहे. ह्या दिवसाला ही सैनिक लोक शहीद झाले होते याची कोणी आठवण काढत नाही आहे किंवा या दिवसाला कोणी काळा दिवस म्हणून साजरा करत नाही आहे. काही ठिकाणी गुलाबाचे फुलं देऊन हा प्रेमाचा दिवस म्हणून साजरा करत आहे, पण काही काही ठिकाणी हा आज गोळी घेतलेल्या सैनिकांनी आपल्या देशाच्या कार्यासाठी स्वतःचा देह अर्पण केलेला आहे. हा दिवस म्हणून कोणी आठवत नाही आहे की मुळे आज आपली बॉर्डर सुरक्षिततेचा दिवस मानवते आणि आपण त्या लोकांमुळे, त्या सैनिकांमुळे आज आपण सुरक्षित आहे, त्याच्यामुळे आज आपण चांगलं जीवन जगतो आहे. ह्या गोष्टीला का कोणी आठवत नाही आहे? सर्वजण बिलकुल म्हणजे अशा आपल्या ह्या दिवसाला साजरा करण्याच्या मागे लागलेले आहे की ह्या दिवसाची आठवण का कुणाला नाही आहे? आज त्यांचं कुटुंब कसं असेल ह्याची कोणी आठवण काढली आहे का? आज ते कशा प्रकारे राहत असतील ह्याची कोणी आठवण केली आहे का? त्याच्यामुळे ह्या दिवसाला आज सर्वजण व्हॅलेंटाईन डे म्हणूनच का साजरा करतात? का हा आज ब्लॅक डे म्हणून साजरा करत नाही? पुलवामा प्रकरण कधी कोणी आठवले आहे का? ते सैनिक ज्या दिवशी आज आपण व्हॅलेंटाईन डे साजरा करून राहिलो, दिवशी ह्या सैनिकांनी आज गोळ्या खाऊन आपलं जो जीवन आहे ते समाप्त केलेलं आहे. म्हणून हा आजचा दिवस काळा डे म्हणून पाळला जातो. पण आज किती जणांना ह्या दिवसाची आठवण आहे, त्याची आज जाणीव आहे, हे आपण कधी आठवलेलंच नाही. अमरावती शहरमध्ये जिकडे तिकडे पाहाल तर फक्त rose day, rose day, rose day, नुसतं रोज डे आहे. पण कोणी असं विचार केलेला आहे का की बा आज आपण पुलवामा प्रकरणामध्ये जे चाळीस पेक्षा जास्त सैनिक गोळ्या घेऊन शहीद झाले आहे त्यांना कधी आठवावं असं वाटलं का? त्यांच्याविषयी कोण्या ठिकाणी असं बॅनर लावावं वाटलं का? पण अमरावती शहरमध्ये असं कुठेच दिसत नाही आहे की कुठे बॅनर लावला आहे, कुठे त्यांना श्रद्धांजली दिली आहे, की कुठे त्यांना आठवणीत ठेवलेलं आहे. पण आज आपल्याला हे लक्षात येते की कोण कसं म्हणजे कोण कशा प्रकारे ह्या देशाबद्दल प्रेम करते आणि कोण कशा प्रकारे गुलाबाचे फुलं देऊन प्रेम करते. अरे थोडं त्यांना पण आठवून बघा की ते कशा प्रकारे शहीद झाले असतील आणि कशा प्रकारे त्यांनी आजच्या दिवशी आपलं जीवन समाप्त केलेलं असेल आणि कशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या शरीरावरती गोळ्या घेतल्या असेल, याची कोणी आठवण काढते का?
ताज्या घडामोडी आणि आपल्या शहरातील बातम्या बघण्यासाठी नंबर वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये द्या. आपल्या बातम्या नंबर वन न्यूज चॅनलवर बघण्यासाठी नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न शहाण्णव त्रेसष्ट या व्हॉट्सअपवर मेसेज करा.